सुप्रभात मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता गुढीपाडव्याची तयारी करूयात. त्याच्या आधी आपण जाऊयात वाडीमध्ये. वाडीमध्ये एक फेरफटका मारूयात, झाडांना गोमूत्र जमले तेही टाकूयात आणि मग गुढीपाडव्याची तयारी बघूयात. तर आपण चाललोय वाडीत. ही आपली गौरी आणि इकडे जमले थोडं गोमूत्र, हे घेऊन आपल्याला वाडीमध्ये जायचं आहे. तर चला, समोर बघताय तुम्ही आपली वाडी. तर गोमूत्र झाडांना घालूयात जाऊन. ही चिमणी इथे बसली आहे. तर जाऊयात पुढे. तर आपला गोमूत्र शिंपून झाला आहे. आता आपण लावतोय मोटार. मोटाराचं पाणी सोडलं आहे. ही इकडे आहे आपली विहीर, आपली मोटार वाडीतली झाडांना पाणी घालण्यासाठी. नारळ पण पडला आहे. नारळ घेऊन जाऊया आपण. एक नारळ, अरे हो, पाईप फुटला. तर इथं आपला नारळ पडला, पाईप फुटला हो इथं. हो, तर नारळ पडलेला आहे आपला आणि पाईप फुटलेला आहे. नारळ तर भेटला आहे. नारळ घेऊन जाऊया आपण घरी. पण इथे नारळातनी नुकसान केलंय, पाईप फुटलाय. हे दक्ष उठ, चल. आई नारळ भेटला.
आमच्या मागे.
आई नारळ घेऊन खुश झाले, पण पाईप फुटला.
बापरे.
पाईप
पाईप कुठला फुटलाय ना?
हे अगं नाही, नारळ पडला पाईपावर तेव्हा फुटला. तर इकडे आई तयारी करते गुढीपाडव्याची.
मग त्याचा.
माळ करून मग आंब्याचा टाळा पण आणलेला आहे. तर पाहूयात जशी जशी तयारी होईल तशी तशी दाखवत जाईन. तर इकडे सर्वजण आपली आपली गुढी उभारण्याची तयारी करत आहेत. इकडे पप्पूची गुढी उभी झालेली आहे, बघू शकता. इकडे पण सगळ्यांची तीच तयारी आहे, सगळ्यांच्या गुढ्या उभ्या राहिलेल्या आहेत. अजूनही काही लोक उभी करतायत. तर असा हा आपला गाव. हो जात. तर मित्रांनो, हाच नारळ आपण सोलून गुढीपाडव्यासाठी वापरतोय. तर चला सोलूयात नारळ. तर ही आहे नारळ सोलायची मशीन. याच्यावर आपण हा नारळ आपटणार आहोत आणि इकडून सोलतो मी आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर इथे आपला नारळ सोलून झालेला आहे आणि इकडे आईने माळही बनवून ठेवली आहे आणि इकडे दादा तयारी करताना आणि इथे त्रिवेणी रांगोळी काढते. तर अशा प्रकारे आपल्या घरातील सर्व सदस्यांचा या गुढीपाडव्याच्या सणाला हातभार लागलेला आहे, तुम्ही पाहतच असाल.
इथनाच ना?
तर इकडे आपली सगळ्यांची पूजा करून झालेली आहे. तर पाडव्याच्या तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. आणि सार तुटलाय इकडे बघ, चल पाया पड, बाप्पाला मोरया कर. इकडे बघ, मोरया कर, कर बाप्पाला मोरया कर, मोरया. हा इकडं काय. तर मित्रांनो, इकडे आपल्या इकडे पुरणपोळ्या होत आहेत आज. तर ही लाटून झालेली आहे. तर आता ही तव्यावर टाकते त्रिवेणी.
इकडे ह्या एवढ्या रेडी झालेल्या आहेत. किती वेळ जाईल हिला बनायला?
झाली.
तर ही पुरणपोळी आपली झालेली आहे. तर इकडे आपला नैवेद्य झालेला आहे पुरणपोळीचा. तर गुढीला आणि घरच्या देवाला दाखवूयात. तर मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता गुढी उतरवण्याचीही वेळ झालेली आहे. तर खाली आधी पूजा करून मग आपण गुढी उतरवणार आहोत. तर आपल्याला ही कलश फक्त उतरवायचा आहे. <laughs> तर हा कलश फक्त आपण उतरवणार आहोत. ही काठी आणि माळ आहे ती आपण जत्रा झाली, आपली गावची जत्रा झाली, हनुमान जयंती, की ती उतरवतो. तर मित्रांनो, आपली गुढी उतरवून झालेली आहे आणि आता आपण चाललो आहे थोडं लाँग ड्राईव्हला, कारण गाडी खूप दिवस बाहेर काढली नव्हती. तर गाडीलाही फिरवून आणूया आणि आपणही जाऊयात. तर आपण जातोय बोर्लीमध्ये आईस्क्रीम पार्लरमध्ये. तर चला जाऊयात मग.
राऊंडला. रडू नको, पप्पा घेतय तुला.
जा. त्या यायसाठी तू रोज.
चल.
उचलला त्याला.
आपण आलो आईस्क्रीम पार्लरमध्ये. तर बघ काय घ्यायचं. आक्की. कुठला हवा तुला? हा हा हवा. एक केसर पिस्ता बना और बाकी के. हा थांब थांब, आपण एक एक देऊन येऊया. तर मित्रांनो, आईस्क्रीम आपला खाऊन झालेला आहे. त्रिवेणींनी फालुदा घेतला आहे आणि मी घेतला होता स्ट्रॉबेरी आईस्क्रीम. तर मित्रांनो, हा व्लॉग इथेच स्वीट आईस्क्रीमसोबत एंड करतो. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.